राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी पुन्हा एकदा राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांच्यावर थेट आरोपाची झोड उठवत आपली खदखद व्यक्त केली आहे. प्रफुल्ल लोढा प्रकरणावरून सुरू असलेल्या वादात एकनाथ खडसेंनी सांगितले आहे की, हो, लोढा माझ्याशी बोलत होता, पण गुलाबी गप्पा माझ्यासोबत नव्हे तर तुमच्याबद्दल तो मला सांगत होता. एकनाथ खडसे म्हणाले आहे की, गुलाबी गप्पा करण्याचं माझं आता वय राहिलं नाही, अशा शब्दात त्यांनी मंत्री गिरीश महाजनांच्या विधानावर खोचक प्रत्युत्तर दिलं आहे. त्यांनी मंत्री गिरीश महाजनांवर आरोप करत सांगितले आहे की, तुम्ही तुम्ही लोढाला हॉटेलमध्ये नेऊन त्याचे पाय दाबले, त्याच्यावर दबाव आणला अशी माहिती मला मिळाली. तसेच एकनाथ खडसे यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर वैयक्तिक टीकाही करत ते म्हटले आहे की, तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांमुळे आहात, अन्यथा तुमची किंमत नाही, असंही त्यावेळी एकनाथ खडसे म्हटले आहे. माझ्या पाच संपत्त्यांची चौकशी झाली आहे, तुमच्या संपत्तीची पण चौकशी व्हावी एवढा दम आहे का, असा सवाल एकनाथ खडसे यांनी आज दिनांक चोवीस जुलै रोजी दुपारी पाच वाजता शिवरामनगरात उपस्थित केला आहे.
ही गोष्ट खरी आहे की लोढांच्या बरोबर माझा फोटो आहे, तो फोटो खरा आहे. लोढाने मला त्या ठिकाणी गाडीमध्ये प्रवास करत असताना रस्त्यामध्ये भेटून गुलाबाचं फूल दिलं आणि त्यांनी काही गुलाबी गप्पा गिरीश महाराजांच्या संदर्भामध्ये माझ्याकडे केल्या आणि माझ्याकडं काय काय आहे, सी डी आहे, माझ्याकडे असे फोटो आहे, रामेश्वरचे फोटो आहे, अशा स्वरूपाची चर्चा त्यांनी माझ्याकडे केली. बाकी गुलाबी भाषणाची काही चर्चा, हेच गुलाबी भाषणं चालू होते गिरीश महाजनांच्या कर्तृत्वाचे, त्यामुळे काही दुसरा विषय त्याच्यामध्ये असू शकत नाही. मीच त्यांना म्हणलं की तुम्ही गुलाबी भाषा माझ्यावर करता तर मला पुरावा देऊन आणून दाखवा, म्हणजे मी बघतो. तर त्या दरम्यान गिरीश भाऊ तुम्ही त्यांना हॉटेलमध्ये घेऊन गेले, आपले कोणते हॉटेल ती मुंबईमधल्या ग्रँड अँबॅसेडरच्या जवळ, त्या हॉटेलला घेऊन गेले. तीन महिने त्याचे पाय चेपत बसले. ह्या गुलाबी भाषेमध्ये ह्या अनेक गोष्टी माझ्याकडे येण्यासारख्या होत्या, पण तुम्ही त्याला घेऊन गेले आणि त्या हॉटेलमध्ये त्याचे तीन महिने पाय दाबत असल्यामुळे ती जी माहिती आहे ती मला उपलब्ध होऊ शकतली नाही. नाही तर लोढा मला ती माहिती देणारच होता.
या संदर्भात काही बोलणं झालं होतं म्हणजे लोढांशी आपण जसं म्हणताय की लोढा मला ते देणारच होते, आपण असंच दावा करतो.
लोढाची माझी चर्चा झालेली होती, तोच मला भेटला होता, मी काही त्याला भेटलो नव्हतो, तो मला भेटला होता. आणि गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये आणि रामेश्वर नाईकांच्या संदर्भामध्ये काही माहिती माझ्याकडं आहे, ती मला उघड करायची आहे ते तुमच्या माध्यमातनं.
असे त्यांनी, आणि ते असलेली माहिती आहे अशा स्वरूपाचं त्यांनी माझ्याशी संभाषण करताना सांगितलं. तर गुलाबीच गप्पामधला हा भाग आहे, जे मला गाडीमध्ये फूल देताना ज्या गप्पा मारल्या त्याच्यामधल्या ह्या गप्पा त्याच्यामध्ये होत्या आणि त्या माध्यमातून त्यांनी ते द्यायचं मान्य केलं. परंतु नंतरच्या कालखंडामध्ये त्याच्यावर दबाव आणला आणि त्याला त्या ठिकाणी मग गिरीश महाजन त्या हॉटेलमध्ये घेऊन गेले, मग त्याचे पाय दाबत बसले. नाहीतर त्याने तर सांगितलं होतं की मी माझ्याजवळ सारे प्रकार आहे आणि मी गिरीश महाजनांच्या आणि रामेश्वर नाईकांनी मला धमकी दिली हे त्याने सांगितलेलं होतं. आणि त्यामधून त्याने बटन दाबलं तर सारा हिंदुस्थान हादरेल असं वारंवार सांगितलं. मग असं त्याच्याकडं काय होतं बटन दाबलं तर? गिरीश भाऊ, तुम्ही दुसऱ्या बाजूकडे लक्ष वळवण्याचा प्रयत्न करता आहात. माझे जे प्रश्न आहेत त्याचं उत्तर सोडून बाकीच्या प्रश्नांकडे वळतात की गुलाबी गप्पा, गुलाबी तुम्हीच करू शकता, माझं काय आता गुलाबी गप्पा करण्याचं वय आहे का? या संदर्भामध्ये त्यांनी जे मला दिलं ते तुला सांगितलं. आणि दुसरं असं आहे की माझे चॅलेंज का स्वीकारत नाही गिरीश भाऊ तुम्ही? माझं चॅलेंज वारंवार मी करतो की माझ्या मुलाच्या संदर्भामध्ये एवढा गंभीर आरोप केल्यानंतर तुमचे पत असेल, किंमत असेल, ताकद असेल, सरकारमध्ये खरं असेल, नाही तर मी समजेल की तुमची सरकारमध्ये काही किंमत नाही, नुसता बडबड करतो. जा ना C B C B आयची इन्क्वायरी लाव ना. मुलाच्या मृत्यूच्या संदर्भामध्ये तुम्हाला संशय आहे, तुम्ही बोलता वारंवार, तर सी बी आयची इन्क्वायरी लावायला तुम्हाला कोणी अडवलं? पण तुमच्यामध्ये ते ताकद नाही मला माहीत आहे, कारण वर्क तुमची किंमत नाही आहे. जोपर्यंत देवा भाऊचा आशिर्वाद तुम्हाला आहे तोपर्यंत तुमची किंमत. तो देवाभाऊनं काढला की तुमची किंमत कुत्र्यासारखी गल्लीतल्या. आणि त्यामुळे मी सांगतो हे चॅनल स्वीकारा. मी सांगितलं की पाच वेळा माझ्या प्रॉपर्टीची इन्क्वायरी झाली, ई डी, इन्कम टॅक्स आणि अँटी करप्शन, ह्या पाच वेळा माझी चौकशीला सगळे घरं त्यांनी शोधून काढले, काही मिळालं नाही. मग माझं आव्हान आहे ना तुम्हाला की तुमच्या प्रॉपर्टीची चौकशी करा, असं तुम्ही जरा अर्ज करा ना, आव्हान करा ना की हो माझ्या प्रॉपर्टीची खुली चौकशी करा, काय असलं तर मी देतो. मग त्या बी एच आरच्या संदर्भामधल्या घेतलेल्या प्रॉपर्ट्या असतील का म्हणा याच्यातल्या प्रॉपर्टी, तुमच्याकडे जमीन नाही, काही नाही, तुमचा काही व्यवसाय नाही, आणि त्याच्यामध्ये इतके करोडो रुपये आलेच कुठून याचं मला आश्चर्य आहे. आणि माझे कुठून आले मी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता तुमच्या याची चौकशी करून सत्य बाहेर यावं अशी माझी अपेक्षा आहे.